खाली पदर हा असा राहू दे असाच खाली पदर, हा असा राहू दे असाच ओला अधर. ओठात असू दे ओठ असे जुळलेले, ओठात असू दे ओठ असे जुळलेले, डोळ्यात असू दे स्वप्न निळे भरलेले. ही रात्र आजची पुन्हा न भेटायाचे, ही रात्र आजची पुन्हा न भेटायाचे, हे दार आतुनी पुन्हा न लागायाचे. मिटू नकोस डोळे अर्ध्यावर मिटलेले, पुसू नकोस ओघळ स्वप्नांचे फुटलेले. काळोख खुळा अन खुळीच काळी राणी, काळोख खुळा अन खुळीच काळी राणी, संकोच मावला मिठीत सुटली वेणी. अंजिरी चिरी विस्कटे सुटे निरगाठ, ओठात चुंबने भरली काठो काठ. गुदमरली काजळ काठावरची धुंदी, कळवळली हिरवी तळटाचेची मेंदी. पाळणा झुले मांडीवर मिटले ओठ, पदरातून फिरली एक तानुली मोठ.
वितळली निळाई काळोखातील आज, वितळली निळाई काळोखातील आज, अन अज्ञाताच्या कुशीत पडले बीज. अंकुरला चढला एकांताचा वेल, अंकुरला चढला एकांताचा वेल, एकदाच येते त्या स्वप्नाला फूल, एकदाच येते त्या स्वप्नाला फूल.
पसरुनी हात आभाळ खालती येई, पसरुनी हात आभाळ खालती येई, उंचावून टाचा धरती चुंबन देई. जे दिसते नसुनी असुनी दिसले नाही, अंगाई गाते दिक्कालाची आई. ये.
घेतले मद्य मी गाऊ नको तू आता, घेतले मद्य मी गाऊ नको तू आता, मद्यात बुडवली भिनलेली ती कविता. एकदा ऐकू दे नवे तुझे ते नाव, वेडे दुःखाचे सुख हे दुसरे नाव.
पिंजरा पोपटी लाल शीळ ही तीच, पिंजरा पोपटी लाल शीळ ही तीच, देऊळ आरती प्रदक्षिणा ही तीच, बाहुली तीच अन तशीच ओली माती, मातीवर जळते त्या मातीची पणती. पाकळ्या गुलाबी सुकल्या थडग्यावरती, पाकळ्या गुलाबी सुकल्या थडग्यावरती, अन कधीच विजली त्यावरची ती पणती. सांगतील कारे कुजलेल्या त्या अस्थी, त्या मध्यरात्रीच्या कथा परिकथा मस्ती. हातात उरले नाही आता कष्ट, पायात गुंतले पाय अडकली वाट, अडकला श्वास ओठात तडकली पाठ, अन प्रेत प्रीतीचे उठून बसली ताठ. काट्याची हिरवी छाटी अंगावरती, छातीत दगड अन कुऱ्हाड मानेवरती, गर्भातच घडते असे कसे हे थडगे, तो योगी लपला निवडुंगाच्या मागे.
थकलास तुडवुनी निवडुंगाचे रान, थकलास तुडवुनी निवडुंगाचे रान, कावळून बघसी असे तुझे का कोण, थकलास तुडवुनी निवडुंगाचे रान, कावळून बघसी असे तुझे का कोण, थकलास तुडवुनी निवडुंगाचे रान. घे दगड उशाला पांघर काळी माती, घे दगड उशाला पांघर काळी माती, या जमल्या मुंग्या शोकगीत त्या गाती, या जमल्या मुंग्या शोकगीत त्या गाती. थकलास तुडवुनी निवडुंगाचे रान, थकलास तुडवुनी निवडुंगाचे रान.
घाटावर होती वाळत छाटी भगवी, घाटावर होती वाळत छाटी भगवी, दोरीवर होती वाळत साडी हिरवी. हा चिलीम फुंकित म्हणतो बघ संन्यासी, देवाला देईन त्या दोरीवर फाशी.